दिग्रस भवानी वन उद्यानातील विकासाच्या कामासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही, नामदार संजय राठोड यांचे प्रतिपादन. जागतिक पर्यटन दिनाच्या निमित्ताने आज शुक्रवार दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी नामदार संजय राठोड यांच्या हस्ते वन उद्यानातील साहसी खेळ उद्यानाचे थाटात उद्घाटन व लोकार्पण सोहळा संपन्न. नामदार संजय राठोड यांच्या संकल्पनेतून भवानी टेकडीवरील चार हेक्टर उजाड व उन्हाळ जागेवरील परिसराचा दिग्रस वन परिक्षेत्र अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेऊन या टेकडीचा चेहरामोहरा बदलला आहे. तर यवतमाळ जिल्ह्यात नंबर एक चे वन उद्यान निर्मिती केल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. या वन उद्यानातील मियावाकी आनंदवन घनवन प्रकल्पानंतर साहसी खेळ उद्यानाचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या हस्ते वन विभागाच्या वरिष्ठ अधिकारी व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन व लोकार्पण सोहळा केला संपन्न. देशाच्या विविध फोर्समध्ये भरती होणाऱ्या साहसी युवा तरुण तरुणींसाठी हे park adventure sport, jeep cycling बनले आकर्षण व थेट निसर्गाशी आव्हान. दिग्रस वन परिक्षेत्र विभागामार्फत येथील निकामी व उजाड चार हेक्टर वरील भवानी माता मंदिर परिसरातील जागेवर नामदार संजय राठोड यांच्या संकल्पनेतून वन उद्यानाची केवळ निर्मितीच नव्हे तर विकास करून चेहरा मोहरा बदलला आहे. यासाठी नामदार संजय राठोड यांनी दहा कोटी निधी उपलब्ध करून दिला होता. त्यापैकी चार कोटी निधी विकास कामासाठी आतापर्यंत खर्च करण्यात आला असून सहा कोटी निधी शिल्लक आहे. या वन उद्यानामध्ये लहान मुले व विद्यार्थ्यांसाठी एक वेगळा एनर्जी पार्क निर्माण करण्यात येईल. तसेच या वन उद्यानाच्या विकासासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही, असे प्रतिपादन आज शुक्रवार दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता जागतिक पर्यटन दिनाच्या निमित्ताने भवानी वन उद्यानातील साहसी खेळ उद्यानाचे महाराष्ट्राचे मृग व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या हस्ते साहसी खेळ उद्यानाचे थाटात उद्घाटन व लोकार्पण सोहळा पडला संपन्न. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्घाटक नामदार संजय राठोड हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून यवतमाळ वनवृत्त प्रादेशिक विभागाचे वनसंरक्षक वसंतराव घुले, पुसद वन विभागाचे उपवनसंरक्षक बी एन स्वामी, वन हक्क समितीचे अध्यक्ष शेरू कवटकर, जिल्हा नियोजन समितीचे सुधीर देशमुख, सेनेचे जिल्हाध्यक्ष पराग पिंगळे, तालुका अध्यक्ष उत्तम ठवकर, जीवन पाटील, सुभाष राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक बी एन स्वामी यांनी तर बहारदार सूत्रसंचालन शुभांगी मोरे तसेच आभार वनपरिक्षेत्र अधिकारी अजय राऊत यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वनपाल प्रकाश जाधव, रीता चव्हाण सह सर्व दिग्रस वनपरिक्षेत्राचे अधिकारी, वनरक्षक तसेच मजूर कामगार यांनी अथक परिश्रम घेतले.
चे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी पदभार घेतल्यानंतर तुम्हाला सर्वांना माहित आहे की अनेक हे धोरणं आम्ही आखले. पूर्वी काही सण होते, उत्सव होते, त्याचा समावेश धोरणामध्ये नव्हतं. जसं मुंबईला सुभाष भाऊ मोठ्या प्रमाणात दहीहंडी खेळल्या जाते, पण दहीहंडीला खेळाचा दर्जा नव्हता. माझ्या माहितीनुसार किंवा आपल्या सर्वांनाही ते पटन की हे सुद्धा साहसी खेळ आहे. कुठेतरी वर लटकलेली हंडी जेव्हा आपले तरुण लोक एकत्र येतात, फोडतात, थर लावल्या जाते आणि मग त्याच्यामध्ये एवढा हा प्रकार असताना त्याला क्रीडा धोरणात त्याचा समावेश नव्हता. म्हणून मुख्यमंत्र्याच्या हे लक्षात आलं आणि मग त्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी खऱ्या अर्थानं दहीहंडीचा समावेश केला, नवीन धोरण निर्माण केलं आणि आता या धोरणाच्या माध्यमातून खरं तर आपल्याला अनेक गोष्टी करता येणार आहे. त्याच्यामध्ये आज आजवर दुर्लक्षित असलेलं हे खऱ्या अर्थानं भवानी टेकडीचा परिसर, साहसी खेळाचं पर्यटनाचं वलय या ठिकाणी जर निर्माण केलं तर हळूहळू हे पर्यटन स्थळ लोकप्रिय होऊ शकते, हे माझ्या लक्षात आलं. मग साहसी खेळासाठी आपला भवानी टेकडीचा हा परिसर कसा उत्तम पर्याय ठरू शकतो याचा जेव्हा आम्ही अभ्यास केला, स्वामीजी आहे, घुले साहेब आहेत, याच्या पूर्वीचे काही अधिकारी होते जे आता बदलून गेले असतील, परंतु त्यांचंही योगदान मिळालं. आणि मग त्याच्यामध्ये वन विभागाच्या छोट्या अधि कर्मचाऱ्यापासून तर मोठ्या अधिकाऱ्यापर्यंत सर्वांच्या सपोर्टनं आज हे चित्र बदलवत सुरुवात झालेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला एवढंच म्हणणार आहे की ही बाब मी आमदार झाल्यानंतर या टेकडीच्या भागाची पाहणी केली. मला आजही आठवते की काटेवाले सरनी एकदा मला कोणत्यातरी जेवणाला इथे बोलवलं होतं आणि तेव्हा मी पाहिलं वर एक पवित्र महादेवाचं मंदिर आहे, भवानी मातेचं मंदिर आहे आणि हा परिसर खऱ्या अर्थानं आपण जर डेव्हलप केलं, शहरातल्या जवळच आहे, वन विभागाची मोठी जमीन आहे, समोर सुद्धा चाळीस हेक्टर आहे. म्हणून हे सर्व डोक्यात ठेवून पहिल्यांदा मी दोन हजार चौदाला जेव्हा राज्यमंत्री झालो तेव्हा याचा आराखडा तयार केला आणि अध्यात्म, पर्यटन, क्रीडा या तिन्ही गोष्टी कशा इथे एकत्र आणता येईल तिन्ही गोष्टीचा समावेश करून या ठिकाणी ही टेकडी कशी विकसित करता येईल हा प्रयत्न या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. आज भवानी टेकडी दिग्रसकरांसोबत येथे येणाऱ्या प्रत्येक प्रत्येकांचे आकर्षण केंद्र तर होणारच आहे, परंतु हक्काचे स्थळ झालेले आहे. मी नेहमी भाषणात, मागच्याही भाषणात जेव्हा अटल वन योजना आम्ही तिथं गार्डन बनवायला आलो होतो तेव्हा मी भाषणात म्हटलं होतं की दिग्रसमध्ये किंवा अनेक लोकांना घरी पाहुणे सकाळी आले आणि घरी पाहुणे आले जेवण करून जा असं म्हणलं तर जेवणाला तीन चार तास लागतात. मग पाहुणे घरीच बसून राहण्यापेक्षा जा फिरून या म्हणून म्हणता येते आपल्याला. आणि म्हणून हे दिग्रसमध्ये आलेल्या पाहुण्यांना, खेड्यापाड्यात आलेल्या लोकांना मग फिरण्यासारखं काहीतरी पाहिजे ना. आणि म्हणून वन विभागामार्फत इथे इतर सर्व गोष्टी करण्याचा प्रयत्न आहे. मी आताच बोललो की अध्यात्म, अध्यात्मच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आता पवित्र वर महादेवाचं मंदिर आहे, त्याच्यानंतर मातेचं मंदिर आहे. आता याच्यात आम्ही लक्ष घातलेलं आहे. आताच मी सी सी एफ साहेब आणि स्वामी साहेबाला बोललो की दहा कोटी रुपये देतो परत, आणि दहा कोटीमध्ये जुनं स्ट्रक्चर म्हणजे जुने आपले हेमाडपंथी मंदिर होते त्या धर्तीवर खऱ्या अर्थानं भवानी मातेचंही मंदिर झालं पाहिजे आणि वरचं सुद्धा मंदिर झालं पाहिजे, भवानी टेकडीचं आणि वरचं, आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी हे डेव्हलप झालं पाहिजे. आणि म्हणून आता साहसी खेळ सुद्धा, मग साहसी खेळाचा अनेक क्रीडा प्रकार इथं सुरू व्हावे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. साहसी खेळ आणि वन उद्यान याचा आज खऱ्या अर्थानं जर सांगड घातली तर तरुण पिढीसोबत खऱ्या अर्थानं ज्येष्ठांना सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी फायदा या माध्यमातून होणार आहे. जसं आता आम्ही गाडी आणली एक बॅटरी चालवायची, ते ज्येष्ठासाठी आहे. बरेच लोकांना थोडा फेरफटका मारायचा असेल, चांगले झाडं पाहायचे असेल, देशी झाडं पाहायचे असेल, देशामध्ये अनेक प्रकारचे झाडं आहेत जे आपण कधीच पाहिले नाही, आपल्याला वड पिंपळ हेच माहीत आहे. आणि म्हणून हे झाडं सुद्धा या भागामध्ये राहिले पाहिजे, हा त्याच्यामध्ये खरा आम्ही प्रकार करणार आहोत. आणि साहसी खेळाच्या संदर्भात मी या ठिकाणी सांगताना, साहसी खेळ खेळताना आपला प्रतिस्पर्धी हा निसर्ग असतो, पण त्याच्याशी आपली स्पर्धा नसते. खुल्या निसर्गाचे धोके असतात आणि त्यामुळे आज तुम्हाला सर्वांना माहीत आहे की अनेक लोक या ठिकाणी हे धोके पाहून त्यानुसार आज त्याच्यामध्ये जोखीम घेऊन त्याचा सर्व गोष्टी विचार करून आता मी स्वतः झीप लाईनिंगमध्ये इथपर्यंत आलो, पण मजबूतीनं कशा पद्धतीनं, म्हणजे धोका तर असतोच, परंतु तो सुद्धा खेळ खरं. आता एक सायकल पाहिली मी, मीच चालवणार होतो, पण तो ट्रेनर म्हणे आम्ही ट्रायलच घेतली नाही म्हणे, भाऊ थांबा म्हणे तुमच्याजवळ ट्रायल होऊन जायची म्हणे, म्हणून थांबलो, नाही तर चालवणारच होतो. असे अनेक प्रकार आता इथे येणार आहे. म्हणून साहसी खेळामध्ये शारीरिक आणि मानसिक क्षमतेची अत्युत्त पा-, पातळी खऱ्या अर्थानं, दादा या ना, पातळी आपल्याला गाठली जाऊ शकते. सामान्य खेळामध्ये मानवाची मानवाशी स्पर्धा असते, तुम्हाला माहित आहे. एखादा खेळ दुसरा पाहिला तर त्याचं मानवाशी मानवाची स्पर्धा असते, त्याच्यामध्ये हार जीत हे साध्य असते. मात्र साहसी खेळामध्ये मानवाचा प्रतिस्पर्धी निसर्ग असतो आणि निसर्ग निर्मित आव्हानाचा सामना करत आपण या ठिकाणी ध्येय गाठणे आणि ते साध्य करणे याच्यामध्ये सुरक्षितता लक्षात घेऊन ह्याही गोष्टी आपल्याला करता येतात. आणि म्हणून हा एक छोटासा प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्यामुळे येथील युवकांना साहसी वृत्तीला खऱ्या अर्थानं भवानी टेकडीपर्यंत या उपक्रमातून प्रोत्साहन मिळेल, चालना मिळेल. निसर्गाच्या आव्हानासोबत कौशल्य आणि तांत्रिक साधनाचा सुद्धा या ठिकाणी आम्ही समोर त्याच्या जाणार आहोत. क्रीडा प्रकाराचा आनंदही घेता आला पाहिजे आणि त्याच्या सुविधा सुद्धा चांगल्या दर्जेदार कशा उपलब्ध होतील या दृष्टीने इथे आम्ही प्रयत्न करणार आहेत. अजून आता दोनच आम्ही त्या ठिकाणी केलेले आहेत. मी दहा कोटी रुपये मला वाटतं दिले होते पर्यटन विभागाकडून, त्याच्यातले चार कोटी खर्च झाले फक्त असं मला आता स्वामी साहेब बोलत होते. इतर पैशासाठी अजून खेळाची निवड होणार आहे, परंतु जे काही खेळ या ठिकाणी आम्ही निर उभे करणार आहोत त्याचं प्रशिक्षण, अनुभव, तांत्रिक साधनावर कशा पद्धतीनं ते खेळल्या जाईल याला महत्त्व आम्ही देणार आहोत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये साहसी खेळाची आवड असलेल्या क्रीडापटूसाठी या ठिकाणी त्यांना जी साथ मिळेल ती अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून आज असंख्य तरुण आणि तरुणी आहेत, अनेक आमचे आता पोलीस विभागामध्ये भरती होते, वन विभागामध्ये भरती होते, सैन्य विभागात भरती होते. असे अनेक खेळ आहे की त्याच्यामध्ये थ्रिल म्हणजे साहसपणा दाखवावा लागते. आणि हे साहसपणा जर नाही तर अनेक वेळा आपण साहसी खेळ खेळलोच नाही तर अनेक आव्हानाला समोर जाऊ शकत नाही. आणि म्हणून या माध्यमातून कुठेतरी मनाला पक्क करणं या दृष्टीनं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून माझं या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना एवढंच म्हणणं आहे की याचा फायदा जसा फक्त आवड किंवा थोडासा छंद म्हणून नाही, तर जे तरुण तरुणी वन विभाग, पोलीस भरती, सैन्य भरती तयारी करून राहिले त्यांच्यासाठी सुद्धा भाऊ हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आता सर्व विद्यार्थ्याची शारीरिक क्षमता आणि ह्या पातळी तपासण्याच्या दृष्टीनं याच्यामध्ये अजून काय नवीन नवीन प्रकार आणता येईल, आपल्या क्रीडा धोरणामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व इथं कशा केंद्रबिंदूत एक करता येईल या दृष्टीनं माझा प्रयत्न राहणार आहे. आज भवानी टेकडीवर सुरू केलेल्या या सर्व खऱ्या अर्थानं अतिशय सुंदर गार्डन तर आहेच. वन विभागाला मी फक्त एवढंच विनंती करणार आहे की आज जसं उद्घाटनाच्या वेळेस स्वच्छ होतं, हिरवगार होतं, तसं हिरवगार हे राहिलं पाहिजे. भवानी टेकडीच्या विकासासाठी कुठेही निधी माझ्याकडून कमी होणार नाही. आपण जेवढे पैसे मागितले तेवढे पैसे उपलब्ध करून देऊ, एवढं या ठिकाणी आपल्याला शब्द देतो. आणि लवकरात लवकर पूर्ण क्षमतेनं हे भवानी टेकडी जे आमच्या डोक्यात होतं त्या पद्धतीनं इथं कार्यान्वित करण्याचा प्रयत्न माझ्याकडून राहील, एवढं आपल्या सर्वांना मी ग्वाही देतो, विश्वास देतो. आणि धार्मिकता, अध्यात्म सुद्धा या ठिकाणी जे काही लोक आहेत मला भेटले होते की मंदिर डेव्हलप झालं पाहिजे, तर एक सुंदर मंदिर भवानी मातेचं असेल, वर असेल, म्हणजे प हेमाडपंथीसारखं, त्याचं सुद्धा आता आर्किटेक्टला बोलवून त्याचं सुद्धा पद्धतशीरपणे सर्व काम आम्ही करण्याचा प्रयत्न करू, एवढा आपल्या सर्वांना विश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.